नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. संयम, विश्वास, शिस्त आणि थरार. जिल्ह्यातील लाखोंची उलाढाल, तर पेणमध्ये गोविंदा पथकांचा दहीहंडी फोडण्यासाठी हाय टेन्शन ड्रामा. रायगड जिल्ह्यात अनेक भागांमध्ये दहीहंडी सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. दहीहंडी सोहळा हा खऱ्या अर्थाने आता राजकीय पक्षांचा जनतेसमोर जाण्याचा जणू काही इव्हेंटच झालेला आहे. जिल्ह्यात दहा हजार पासून पाच लाखांपर्यंत मोठ्या रकमेची बक्षिसं ठेवून गोविंदा पथकांना आकर्षण करण्याचा एक सुलभ मार्ग राजकीय मंडळीला सापडला असला तरी या दहीहंडी उत्सवामुळे गावागावांमध्ये एकीचे वातावरण निर्माण होऊन एकीचे बळ काय असते हे गोविंदा पथक दाखवत असतात. मानवी मनोरे रचून संयम, विश्वास, शिस्त आणि अंगावर काटा आणण्याचा थरार या उत्सवातून पाहायला मिळतो. पूर्ण जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात बक्षीस ठेवून हा उत्सव स्पर्धात्मक दृष्ट्या साजरा केला गेला. पेण तालुक्यात ललित पाटील मित्रमंडळाचा गेली दोन दशके भरघोस बक्षीस ठेवून दहीहंडी उत्सव साजरा केला जातो. यंदा या मित्रमंडळाच्या स्पर्धेत अनेक गोविंदा पथकांनी सहभाग घेतला होता. नियमांचे काटेकोर पालन करून ललित पाटील मित्रमंडळाने शेवटी चार गोविंदा पथकांमध्ये बक्षिसांची रक्कम विभागून दिली. श्रीराम गडब रुद्र अवतार गोविंदा पथक म्हैसबाड खारपाले, काळंबादेवी गडब विठाई खारपाले यांच्यामध्ये बक्षीस विभागून दिली. तर रुद्र अवतार गोविंदा महिला पथक म्हैसबाड खारपाले यांना देखील रोख रक्कम देऊन सन्मानित करण्यात आले. ललित पाटील मित्रमंडळाच्या आयोजनामध्ये नगराध्यक्षा प्रीतम पाटील यांनी विशेष मेहनत घेऊन शेवटची हंडी फुटेपर्यंत सर्व बाबींकडे बारकाईने लक्ष दिले. या मित्रमंडळाला खासदार धैर्यशील पाटील, आमदार रविशेठ पाटील यांच्यासह राजकीय, सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी हजेरी लावली. ललित पाटील मित्रमंडळाचे अध्यक्ष ललित पाटील व त्यांच्या सहकार्यांनी येणाऱ्या गोविंदा पथकांचे विशेष स्वागत करून सन्मान देखील केला. शेवटी नशिबाचा कौल श्रीराम गडब गोविंदा पथकाच्या बाजूने पडल्याने हंडी फोडण्याचा मान श्रीराम गडब या गोविंदा पथकाला मिळाला. तर वैकुंठ पाटील मित्रमंडळाने ग्रामीण गोविंदा पथकांना प्रोत्साहन देण्याच्या दृष्टीने हमरापूर, वाशी नाका, वडखल या तीन ठिकाणी दहीहंडीचे रोख रक्कम एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपयांचे पारितोषिक ठेवून दहीहंडी स्पर्धेचे आयोजन केले होते. हमरापूर येथे विठाई खारपाले यांनी मानाच्या हंडीचे मान पटकावले. वाशी नाका येथे रुद्र अवतार गोविंदा पथक म्हैसबाड खारपाले, जय हनुमान गोविंदा पथक कोलेटी, विठाबाई गोविंदा पथक खारपाले, श्रीराम गडब माचेला, नवेगाव या पाच गोविंदा पथकाने सात थरांची सलामी देऊन स्पर्धेत चुरस निर्माण केली होती. शेवटी आयोजकांनी पाचही जणांना बक्षीस विभागून दिले. वडखल येथील दहीहंडी जय हनुमान गोविंदा कोलेटी पथकाने पटकावला. त्यांना रोख रक्कम एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपये देऊन राजेश मोकल यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. वाशीनाका येथे बक्षीस वितरण भाजप उपजिल्हा अध्यक्ष मिलिंद पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. तर हमरापूर विभागातील तांबडशेत येथील बक्षीस वितरण भाजप उपजिल्हा महामंत्री वैकुंठ पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. पेण शहरातील ललित पाटील मित्र मंडळाचे बक्षीस वितरण नगराध्यक्षा प्रीतम पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. तर पेण शहरासह तालुक्यात दहीहंडीचा जल्लोष दिवसभर पाहायला मिळाला. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.